अगं पूजा, लग्नाच्या आधी तुझ्या आईबापाच्या तकडं तर आयफोन मिळाला होता का? तू कधी बघितलं का तर आयफोन? आणि कधी चालवाय तर येतोय का? काय आयफोन घ्यायचं पाहिजे म्हणते. तू का आमदारी नाही का? का तू मंत्री नाही? तुला आयफोन पाहिजे? हा, प्रत्येक गोष्टीत इथं काय ना काय नाट लावतीये आणि मला म्हणते आयफोन घ्या आता. अगं तुला आयफोनच काय फुटकं काकान मिळणार नाही आता इथनं पुढं, ध्यानात ठेव. हां, उगाच आता नाटकं करू नको. तुला आता हाही 15 हजाराचा मोबाईल जी रेडमीच आहे का, हीच तुझं बंद पडू दे, एवढी मी देवाकडे प्रार्थना करतोय. हां, तुला आता बटनाचा मोबाईल असतो का, बटनाचा मोबाईल तसला मिळेल बघ आता. म्हणजे तुझं व्हिडिओ काढायसुद्धा बंद होईल. काय नाटकं लावली ती. अगं जे आहे त्यात समाधान मानायला शिक. तुझं काय झालंय माहीत आहे का? लय मोठी अपेक्षा, म्हणजे जिथं आपण पोचू शकत नाही असल्या अपेक्षा तुला पाहिजे त्या. अगं माणसाकडं अपेक्षा असणं साहजिक आहे, पण आपलं हातरून बघूनच पाय पसरायचं असते, कळलं का? हां, आणि तू आता आमची कुणाचीच मापं काढू नको, म्हणजे आमच्या भावाभावात तू भांडणं लावू नको. मी आहे त्या गोष्टीत समाधान मानतो. मला हाही साधा मोबाईल 14-15 हजाराचाच बरा आहे. मी लय मोठी अपेक्षा करत नाही. किती जरी मोठा मोबाईल घेतला तर शेवटी आहे तीच राहणार आहे. 1-2 वर्ष वापरलं की ती मोबाईल बिघडतोच, कसा जरी वापरला तर. म्हणून एवढ्या मोठ्या अपेक्षा सोडायच्या नाही त्या. अगं तुला घरच्यांकडं आईवडिलांची परिस्थिती कशी होती? नाजूक होती. त्यांना बटनाचा मोबाईल आहे, त्यांना तुझा मोठा मोबाईल नाही. आणि हिती येऊन कसली अपेक्षा करते मला आयफोनच पाहिजे, नाही तर तुम्हाला मी निवाराच करू देत नाही. अगं निवारा तर करणारच आहे, तुला आता कोण भेट नाही, तुझा दिवस संपलेला आहे. तू पहिल्यांदा म्हणली मला सोनं करा, आधी म्हणली कानातलं करा, त्यावेळी तुला कानातलं केलं, आता म्हणजे तुटलंय. मग तुटलंय का तोडलंय ही मला तर काय माहीत नाही. हां, आणि आता तुला इथून पुढं काहीच मिळणार नाही. अगं ते पण मला आयफोन नाही, आम्हाला आयफोन नाही, आणि तुलाच पाहिजे. हा, म्हणजे तू एवढी मंत्री लागून गेली का तुला आयफोन पाहिजे तर? अगं, आयफोन ही महागडी गोष्ट आहे आणि आपल्या सर्वसामान्य माणसानं तिची अपेक्षा बी करू नये. आपण चटणी भाकरी खाणारी माणसं, हायात समाधान मानणारं. उन्हाळा किती भकास पडलाय तुला माहीत आहे का? भर दुपारचा पारा आता 42 वर डिग्री सेल्सिअस तापमान पोचलंय. हा, उन्हात फिरू वाटणं झाले, जनावरं सावलीला सगळी बसली ती आणि तू म्हणती मला आयफोन पाहिजे. आता पूजे, तू सपनात आयफोन बघ. तुझ्या सपनात आला असल मी एक आयफोन घेणार. आणि अगं, तुला सपनातच तू आयफोन चालव, तिची बटणं कशी असती, ती चालवायचा कसा, हे जर ट्रेनिंग सुद्धा तू सपनात घे. तुझं सपान लयच भारी आहे, लय भारी. आयफोन मिळवू दे. अगं, आयफोन घेऊ दे मला, मिळवू दे. नुसती स्वप्नात बघ. अगं, नुसतं स्वप्नात बघून नाही, प्रत्यक्षात साकार केलं पाहिजे. कळलं का पूजा? अगं, सोन्यासारखी आपली दोन लेकरं आहे ती, त्यांना चांगलं दर्जेदार शिक्षण द्यायचं, त्यांच्या नावावरती काहीतरी 2 रुपये टाकायचं, जेणेकरून त्यांच्या उच्च शिक्षणासाठी पैसा खर्च होईल. असली स्वप्न बघायच्या ऐवजी तुझी स्वप्न आहेत फक्त मला रात्रंदिवस बघायला मोबाईल पाहिजे. अगं, काय तुझी स्वप्न आहेत? हे तुझं तर बंद झालं, तुझं संपलंय आता सगळं. तुझी विचार करण्याचा ही मेंदू गंजलेला आहे आणि गंजलेल्या मेंदू पुढं किती जरी टाळ्या वाजवल्या, किती जरी बोंबाललं तर ती गंजलेला मेंदू कधी शाणा होत नाही. अशी तुझी अवस्था झालेली आहे. संपलं आता पूजे, तू सपनात बघ मोबाईल.